नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत ते सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील आप्पा नाना संघटनेचे पदाधिकारी आहेत. खरं तर आपण वेगवेगळ्या संघटना बघितलेल्या आहेत, सामाजिक संस्था बघितलेल्या आहेत, खरं तर वेगवेगळ्या क्षेत्रात ते कार्यरत आहेत. पण माण तालुक्यातील दहिवडी शहरामध्ये आप्पा नाना संघटना ज्यावेळी स्थापन झाली त्यावेळी एक सर्वांनाच एक आश्चर्य धक्का बसलेला आहे. खरं तर आप्पा नाना संघटना बघितल्यानंतर लोकांनाच प्रश्न पडला की आप्पा नाना कोण आहेत, का संघटना निर्माण केलेली आहे आणि कशा पद्धतीने भविष्यात काम करणार आहेत. खरं तर ही सर्व माहिती आज आपण या संघटनेच्या पदाधिकाऱ्याकडून घेणार आहोत. तत्पूर्वी आपली ओळख करून घेणार आहोत. ते आप्पा नाना संघटनेचे अध्यक्ष आहेत ते सुगंधराव यादव आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपल्या संघटनेचे जे उपाध्यक्ष आहेत विठ्ठल चौगुले आहेत, ते नाना आहेत. नमस्कार नाना.
नमस्कार.
आणि खरं तर ज्यांच्या मनात हा विचार आला आप्पा नाना संघटना निर्माण करण्याचा, किंवा कसं ते मनात आलं, ते जो विचार आला ते विकास गायकवाड साहेब आहेत. नमस्कार नाना. खरं तर मुलाखतीची सुरुवात तुमच्यापासूनच करूया की तुमच्या मनात आप्पा नाना संघटना निर्माण करावी हे कसा विचार मनात आला, काय कारण आहे त्या पाठीमागं?
त्याचं झालं असं की आमचे एक मित्र आहेत, तिथं आम्ही नेहमी बसाय असतो, ते भोजराज खरात महाराज म्हणून. तर तिथं बसल्यानंतर योगायोगानं आमचे अध्यक्ष जे सुगंधराव यादव आहेत आणि नाना आमचे विठ्ठल चौगुले, आम्ही असंच बसलो होतो. आणि बसल्यानंतर एक असं मनात कल्पना आली की बाबा आता हे एकदम चांगल्या पदावर दोघे रिटायर झालेले आहेत आणि त्यांचा आपल्याला उपभोग म्हणजे उपयोग काय त्या घेता येईल, सेवानंतरचा दीर्घ अनुभवाचा आपल्याला काय समाजासाठी उपयोग करता येईल का, अशी बोलता बोलता सहज चर्चा झाली.
सेवानिवृत्तीनंतर काय मदत होईल आपल्याला,
आणि त्याच्यानंतर आम्हाला सुचलं असं की एवढं त्यांचं चांगलं काम आहे नानांचं. तर नाना म्हणजे कसं विठ्ठल चौगुले Volleyball क्षेत्रात चांगलं नाव आहे आणि त्यांना नाना म्हणून परिचित, आणि आप्पा सुगंधराव यादव हे चांगले कार्य आहे त्यांचं, दुय्यम कार्य केलेलं आहे, त्यांना आप्पा. मग हे माझ्या मनात आले की आपण आप्पाने नावाने ह्या नावानंच संघटना चालू करूया, एकत्र जोडी येऊया आणि ह्यांच्या कामाचा अनुभव आपल्याला समाजासाठी काय करता येईल का, ही कल्पना सुचली.
आप्पा नाना जोडी एकत्र येऊन
मी प्रस्ताव मांडला आणि हे दोघंही लगेच बाबा करूया, आपल्याला काय अडचण नाही असं सुचलं आम्हाला.
हा विचार तुमच्या मनात आला आणि लगेच त्याच्याकडे तुम्ही मांडला आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली.
मांडला आणि झाली.
धन्यवाद. आता एक सांगा, खरं तर अध्यक्ष म्हणून तुमच्या जबाबदारी आलेली आहे ना आप्पा म्हणून, खरं तर तुमचं प्रशासनात तुम्ही चांगलं काम केलेलं आहे, खरं तर एक अध्यक्ष म्हणून चांगलं काम तुम्हाला करायची संधी मिळाली आहे. तर आता कशा पद्धतीने तुम्ही कामाची सुरुवात केलेली आहे, पहिलं काम कुठलं केलं तुम्ही आणि भविष्यात कशा पद्धतीने काम करणार?
मी सातारा येथे दुय्यम निबंधक कार्यालयात सर्व्हिसला होतो आणि आता 31 मे 25ला रिटायर झालो.
मग आता काय करायचं, तर आमचं सगळे मित्रमंडळींनी ठरवलं की आपण एक संघटना काढूया. मग आम्ही एक आप्पा नाना संघटना सुरू केली.
सुरू केली.
हां, म्हणजे जानेवारीपासून सुरू केली.
हम्म.
1/1/2026 पासून आम्ही संघटना सुरू केली. मग आता काय काम करायचं संघटनेमार्फत, तर सामाजिक काम करायचं. म्हणजे जे लोक तालुक्याला येते ते त्यांची काय ऑफिस कार्यालयात काय कामं होत नाहीत, तर आपण त्यांना घेऊन त्यांची कामं सुरळीत करून द्यायची. हा संघटनेचा मेन उद्देश आहे.
हम्म. म्हणजे वेगवेगळे काम असतील, म्हणजे पंचायत समितीत असतील, तहसीलदार कार्यालयात असेल किंवा अन्य शासकीय कार्यालयात काम असतात, म्हणजे अडीअडचणी येतात, ही कामं तुम्ही करायचं म्हणजे तुम्हाला ते प्रशासनाचा कामाचा अनुभव आहे.
हम्म. हा, पंचायत समिती असो. हम्म. हो, प्रशासना.
म्हणजे बऱ्याच वेळेला असं पडतं की बाबा थोडीशी ओळख म्हणण्यापेक्षा कामं का थांबतात, जलद गतीने व्हावी आणि ग्रामीण भागातून माणसं वेळ खर्च, पैसा खर्च करून आलेले असतात आणि एक आपल्या अनुभवाचा किंवा ह्याचा फायदा झाला तर ते एक आपलं रिटायरमेंट किंवा सेवानिवृत्तीचं काम होतं असं आहे.
हा हा, बरोबर. हा हा.
अजून काही कुठलं काम आहे का म्हणजे हे व्यतिरिक्त अजून बरेच काम असतात ना, सामाजिक काम असतात.
हो
परवाशी तुम्ही एक काम बघितलं की दहिवडी कॉलेजचे नवीन प्राचार्य आलेले होते आणि त्यांचा तुम्ही सत्कार केला.
हो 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 हो.
खरं तर तुमच्यामुळेच ते लोकांना माहीत पडलं की आपल्या कॉलेज म्हणजे आप्पा नाना संघटना पहिलं काम तुमचं एक आहे, म्हणजे आता भविष्यात तुमची म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातलीच अशाच पद्धतीने कामं राहणार, म्हणजे सामाजिक राहणार आहे.
हम्म. हम्म. हो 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 हो. सामाजिक सामाजिक काय.
जे एखादा मुलगा अधिकारी झाला किंवा एखाद्याला क्षेत्रातलं पद मिळालं, ते गौरवास्पद, कौतुकास्पद आणि कौतुकाची थाप तुमच्या माध्यमातून पडणार आहे.
हम्म. हम्म. हो हो, बरोबर.
धन्यवाद. खरं तर नाना एक सांगा, खरं तर आत्ताच आप्पांनी सांगितलेलं आहे तर बऱ्याच गोष्टी म्हणजे त्यांनी त्यांच्याकडे उकल झालेल्या आहे, पण आता तुमच्याकडे लोक येणार आहेत जे आता हे आपल्या माध्यमातून लोकांच्यावर पोचतोय, तर त्यांनी संपर्क कसा साधावा, कुठे साधावा, फोन नंबर असेल किंवा त्यांना तुम्ही काय आव्हान करणार?
आता Bhushan,
Mandesh Bhushan.
Mandesh Bhushan.
Mandesh भूषणच्या माध्यमातून मी असं पहिल्यांदा आवाहन करतोय किंवा सूचित करतोय की ही जी संघटना तयार झालेली आहे ती संघटना सामाजिक बांधिलकी किंवा या गावचा नावलौकिक वाढावा म्हणून किंवा काय गरजू लोकांना किंवा काय लोकांच्या काही कामं नडलेले आहेत त्यांना आपल्या परीने मदत करण्यासाठी झालेले आहेत. आणि यात ठळकपणे मी आणखीन एक नमूद करतोय की संघटना जी झालेली आहे ती कुठली राजकीय हेतू ठेवून आम्ही काम करणार नाही. आम्ही काम करत असताना आपल्या गावचा नाव लौकिक कसा वाढेल, आपल्या गावातील तरुण पिढी ती थोडीशी भरकटलेली आहे किंवा थोडंसं वेगळ्या मार्गातनं पोरा नवीन मुलांना आकर्षण आहे, त्या मुलांना जीवनातील वास्तव्य काय किंवा तुम्हाला जर तुमच्या आयुष्याचं कल्याण करायचं असेल कुठला मार्ग तुम्हाला निवडावा लागेल, आणि ह्यासाठी त्यांना समाज प्रबोधन करून त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं. आता थोडक्यात सांगायचं झालं तर या दहिवडी म्हणजे देशात किंवा महाराष्ट्रात व्हॉलीबॉलची पंढरी म्हणून याचं नाव लौकिक आहे. पण मध्यंतरीच्या काळात ह्या गावात जरा व्हॉलीबॉलला उतरती कळा लागली किंवा मरगळ आली.
म्हणजे थोडं काम हा मरगळ आले ते थांबलं होतं थोडं,
तर आता आम्ही बी जरा थोडंसं आमच्या रोजीरोटीमुळं बाहेरगावी नोकरीला असल्यामुळे आमचं बी दुर्लक्ष झालं, त्याबद्दल आम्ही पहिल्यांदा माफी मागतो. कारण आता आम्ही निवांत आहे तर आमच्या डोक्यात असं आहे की बाबा ह्या गावातील होतकूर पोरं आहेत, ती उंची असणारी मुलं आहेत, भरपूर मुलं आहेत. आणि मग त्या मुलांना आपण जर चांगलं मार्गदर्शन केलं, त्यांना ग्राउंडवर आणलं, त्यांची शरीर प्रकृती सुधरेल, खेळण्यामुळे त्यांना काय स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळाल्यानंतर त्यांना पोलीसमध्ये म्हणा अनेक ठिकाणी खेळाडूसाठी कोटा आहे, त्या त्या जागेवरती मुलं ते प्रयत्न करू शकतात. आता बघा पोलीस भरतीचं फॉर्म सुटले, काय लोकांना माहीत बी नसतं. मग त्या मुलांना आपण मार्गदर्शन करणार किंवा फॉर्म कसा भरायचा, कुठं जागा जास्त आहेत, त्याचा चार्ट आमच्याजवळ असतो, कुठल्या जिल्ह्याला किती जागा सुटल्या आहेत, कुठल्या कॅटेगरी तिथे आहेत. मग ते उपलब्धता बघून आपण त्या मुलांना त्या पद्धतीने फॉर्म भरणार. किंवा काय मुलांना कसं असतं, बेकारीची झळ काय असते ते आम्ही सुचली आहे. काय लोकांना किंवा मुलांना फॉर्म भरायला सुद्धा पैसे नसतात. मग त्या मुलांना आम्ही थोडंसं आर्थिक जर सुचून त्यांना मदत करणार की बाबा फॉर्म नसेल त्यांना आम्ही फॉर्म भरून तुमचं देऊ, काळजी करायचं काही कारण नाही. जे चांगलं काम आहे त्याच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी आम्ही आहे. आणि आमच्या संघटनेत शिपाईपासून SP पर्यंत लोक आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, RTO आहेत, इन्स्पेक्टर आहेत, पोलीस आहेत, गुरुजी आहेत, अशी बरीच म्हणजे नावाजलेली लोक आहेत, सगळे आहेत, सगळ्यांचा संच
म्हणजे सगळे आहेत.
व्यापारी संघटना आहे सगळे,
आहे. आणि ही संघटनेचं स्थापना झालेली बघून आमच्या गावामध्ये मोठं उत्साहाचं वातावरण आहे. लोकांच्या प्रतिक्रिया येतात वरचीवर की बाबा की तुम्ही जे पाऊल उचलले ते अगदी चांगलं आहे, आपल्या गावाला याची गरज होती. किंवा ह्या गावामध्ये सुद्धा सामाजिक एकोपा राहावा, सगळे गुन्ह्यागोविंदन राहावं. गावात कुठले तरी कार्यक्रम चालू असतात, यात्रा असो ना जन्माष्टमी असो, असे अनेक आमच्या इथं कार्यक्रम होतात. पण यामध्ये कुठलेही सामाजिक तेढ निर्माण न होता सर्वांनी गुन्ह्यागोविंदानं एकत्र येऊन कार्यक्रम नाभावा.
म्हणजे आता एक सांगा ना, तुम्ही मगाशी म्हणला की व्हॉलीबॉलला एक आपली दहिवडीची पंढरी म्हणून ओळखले जात होते, ते थोडं थांबलेलं आहे, ते तुम्ही भविष्यात त्या पद्धतीने तुम्ही आता हे करताय.
अगदी बरोबर आहे.
पण तुम्ही खेळापुरतंच मर्यादित काम करणार का, म्हणजे अजून काही लोकांचा प्रश्न बेरोजगारीचा आहे किंवा उद्योग व्यवसाय आहेत, असे तरुणांच्या प्रश्नावर
नाही नाही, खेळ आता माझा ह्या संघटनेत उद्योग ह्या संघटनेत माझ्याकडे खेळाचा पार्ट आला. ह्याच्यात मी तुम्हाला मग काय सांगितलं, विविध प्रकारचे लोक आहेत. काय बाबा दस्तऐवजाच्या संदर्भात कोणाचं काय अडकलं असेल काय तर ते त्यासाठी हे दुय्यम नियमन मंडळात आहेत.
म्हणजे
काय कोणाचं कायदेशीर मार्ग असेल तर तिथं वकील मंडळी आहेत, किंवा गाडी मोटर वाहनमध्ये कोणा अन्याय झाला असेल काय त्याचं त्याचं RTO मंडळी आहे, तिथं आपले RTO मंडळी आहे आपल्याकडं.
तिथं काही कामं थांबले असतील,
किंवा काय पोलीस स्टेशनला कोणाचं काय होत असेल काम किंवा नडलं असेल त्यासाठी आपली इन्स्पेक्टर मंडळ आहे, पोलीस मंडळ आहे, किंवा काय शालेयमध्ये असेल त्यात रिटायर गुरुजी बी आपल्याकडे आहेत. म्हणजे अशी सगळी व्हरायटी आहे.
म्हणजे प्रत्येक प्रत्येक क्षेत्रातली माणसं आहेत
ज्या त्या पार्टाची ज्या त्या आवड बघून त्या त्या माणसाला आम्ही अपॉइंट करणार.
सर्व क्षेत्राशी.
आणि डॉक्टर सुद्धा आहेत.
डॉक्टर सुद्धा आहेत.
म्हणजे आरोग्य क्षेत्र असेल, शैक्षणिक असेल, क्रीडा असेल,
सगळं सगळं क्षेत्र सगळं क्षेत्र
हो हो,
उद्योग व्यवसाय असेल,
व्यापलंय.
सगळ्या क्षेत्रातले.
म्हणजे सर्व क्षेत्राला आज तुम्ही न्याय देणार,
सगळ्यांना मदत करणार,
हो हो
म्हणजे तरुणापासून ज्येष्ठापर्यंत ही
सगळ्यांना देणार.
हो
जी आहे आणि त्या भोवताली जे काही प्रश्न येतील त्या
आणि
हो हो.
प्रश्नाला ठीक आहे,
आणि प्रत्येक क्षेत्रातला माणूस आहे आमच्याकडे.
त्याच्यामुळे ते अडचण नाही.
हा, काहीच अडचण नाही आम्हाला.
आता प्रश्न असा आहे की आता तुम्ही सर्व सांगितलेलं आहे, आता आपला दहिवडीतला शुभारंभ आहे आणि दहिवडी बरोबर तुम्ही आता कामाचा विस्तार तालुका पातळीवर कसं करणार पुढे?
हम्म, हम्म,
म्हणजे सर्व म्हणजे हळूहळू.
आता पहिल्यांदा ह्याच्यात आम्ही आता सदस्य नोंदणी सुरू आहे. या सदस्य नोंदणीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतो.
पण आता सदस्य नोंदणीमध्ये एक पहिला प्रश्न पडलाय की आप्पा नाना संघटनाचा आहे, म्हणजे आप्पा नाना हे तर घेणारच आहे तुम्ही
हा हा
हम्म.
फर्स्ट, म्हणजे फर्स्ट प्रेफरन्स म्हणण्यामध्ये ते घेऊन तुम्ही
हा
हो, हो.
सर्वांनाच
सर्वांसाठी खुला ग्रुप आहे.
हम्म,
आप्पा नाना संघटना नाव जरी असलं तरी हा ग्रुप सर्वांसाठी आहे आणि ज्याला समाजासाठी काम करायचं आहे, आपला वेळ सार्थकी लावायचा आहे, त्या लोकांसाठी हे व्यासपीठ आहे. आणि यातून फक्त काय करायचं आहे, गाव हे डोळ्यापुढे ठेवून गावाच्या जे काय गरजा आहे किंवा काय विकास कसा करायला येईल, म्हणजे ते बी कसा विकास म्हणजे आम्ही काय तुम्हाला मोठी स्वप्न दाखवत नाही.
विकास आहे,
आमच्या लेवलवर
पण छोटी छोटी,
हम्म.
ते जेवढे लहान काम असतात पण ते बी महान असतात, तर ते आम्ही कुठल्या अपेक्षा न ठेवता लहानात लहान काम असेल ते आमच्या कुवतीप्रमाणे आम्ही काय मंत्रालय लेवलवरचं म्हणा किंवा केंद्रातल्या पातळीवर काय प्रश्न सोडवण्याच्या विषय नाही, पण आपल्या गावातल्या लोकांचे आम्ही
बरोबर आहे का? पण माणसाचे
ग्रामीण ग्रामीण प्रश्न सोडवणार.
ग्रामीण भागातील लोकांचे छोटे प्रश्न
हा
सोडवणार.
असतात, अडचणी दैनंदिन असतात, तेच
त्याच्या मागं आम्ही कुठं अन्याय होत असेल तर ठामपणे उभा राहणार, म्हणजे असं मागं नाही हटणार की बाबा त्याला मानसिक त्याला मनोबल कसं वाढेल, या सगळ्या गोष्टी आम्ही करणार.
हा
आणि करताना त्याच्यामध्ये कुठलीही फी नाही, काय नाही, कुठलं ऍडमिशन घेताना किंवा सदस्य होताना सुद्धा काय नाही, ही सगळी सेवा ही विनामूल्य होणार. यात कुठलाही आर्थिक व्यवहारच येणार नाही मुळात.
म्हणजे
कुणाचं हा काय विषयच येत नाही कुणाचा. कुणाला मदत करायची असेल तर काय संघटनेमार्फत तिथे गेलं तर हा, नाहीतर त्या पुढच्या बाजून काही सुद्धा डोक्यात नाही.
जे काय असेल ते म्हणजे म्हणजे फ्रँक म्हणजे मन मोकळेपणाने जे आपल्याला आपला अनुभव आहे, आपली ओळख आहे,
सगळं आपलं हा हा
हा
सर्वांची त्या माध्यमातून आपण सर्वांना मदत करणार. एक वेळेस एखादं काम होईल न होईल, पण तुम्ही ते होण्यासाठी प्रयत्न करणार,
हा, बरोबर.
कारण आमचं दायित्व येते.
ताकद लावणार.
कारण काय माहिती आहे का, मी सुद्धा एक सुशिक्षित बेकार होतो. मी वयाच्या 38 वर्षी नोकरीला लागलो आणि ते करत असताना माझ्या ग्राउंडवर एक 50 मुलं खेळत होती. 50 मुलं, आज ती 50च्या 50 मुलं सरकारी नोकरीमध्ये समाविष्ट आहेत. आणि त्यातील बरेच अधिकारी आहेत, इन्स्पेक्टर आहेत, काही API आहेत, काही पोलीस आहेत, काही गुरुजी आहेत, काही डेप्युटी कलेक्टर आहेत, RTO आहेत. असे आमचा ग्रुप होता. ती सगळी चांगली पोरं कामाला लागलीत.
त्यांना म्हणजे तुमच्या सहित किंवा आप्पांनी आता सांगितलं बाबा आम्ही त्या झाडात तुम्ही दोघांनी तो बेकारीचा अनुभव
हो, आम्ही
हा,
किंवा नोकरीचा अनुभव घेतलेला आहे,
गरिबीतच वर आलो हो, गरिबी.
वर आलोय आणि ते भोगले.
म्हणजे आपण भोगले ते इतरांना भोगायला लागू नये.
मग हा भोगू लागू नाही आणि मग त्यांना पण मदत करायची, मोकळा वेळ त्यांच्यासाठी घालायचा. आणि ते पोरांना ग्राउंडवरची इतकी मोठी कामाला लागली, त्यांचाच आशीर्वाद आम्हाला लागून आम्ही 38 वर्षी कामाला लागलो.
त्याचं आम्हाला जाणीव आहे. आणि मग आमच्याकडे जे उच्चपदस्थ अधिकारी आहेत त्यांचं आम्हाला म्हणणं आहे की आता तुम्ही काय करा की बाबा गावातील मुलांना मार्गदर्शन करा, ग्राउंड चालू करा, त्यांना सामने भरवा, त्यांना व्हॉलीबॉल खेळायला शिकवा आणि त्याला लागणारं साहित्य, ग्राउंड म्हणा, व्हॉलीबॉल म्हणा, नेट म्हणा किंवा कॅम्पसाठी जर मुलांना दूध नाश्ता लागला तरी आम्ही सगळं पूर्तता करतो.
म्हणजे प्रश्न म्हणजे तुमच्या बोलण्यातनं एक लक्षात आलं की तरुण पिढीला आता खेळाकडे वळवा, खेळाच्या माध्यमातून वेगळ्या संधी येते, नोकरीच्या संधी येत्या,
संधी द्या.
आणि ह्यात दुसरे म्हणजे सगळे रिटायर लोक नाहीत, आमच्या आता आस्थापनेली सुद्धा लोक ह्यात आहेत, सामील झाले
हा, चालू नोकरीला आणि ती मदत करायला आम्हाला तयार आहेत.
प्रशासनातले सुद्धा लोक आहेत.
हा,
आणि त्यांचं आम्हाला प्रोत्साहन आहे, तुम्ही काय करायचं फक्त चांगलं काम करा असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही तुमच्या मागं उभा आहे. आणि मग त्यासाठी ते आम्हाला लागलं तर आर्थिक पाठबळ बी द्यायला तयार आहेत.
हो.
म्हणजे संघ हा
म्हणजे जे तुम्ही अनुभवले ते पुढच्या पिढीला अनुभवायला मिळू नये.
हा हा.
आणि
परत कसा होईल, तुमच्या पुढे एखादा यक्ष प्रश्न तयार होईल की बाबा तुम्ही हे सगळं करता म्हणल्या आणि तुम्हाला आर्थिक रसद काय, तर आम्हाला आर्थिक रसद आमच्या संघटनेचे जे आता ड्युटी आहेत लोक त्यांचे, हा, आणि ज्यांनी व्हॉलीबॉल मधून हे दिवस बघितले ते त्यांना काय वाटते की बाबा आम्हाला थोडंसं त्यातनं लोकांसाठी काय करता आलं तर करू, व्हॉलीबॉलसाठी काय करता येईल तर करू, आणि ते मग आमच्यासाठी व्हॉलीबॉलसाठी मदत करायला तयार आहेत.
आता तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम आहात.
ते आम्ही बसाय उठणं आता सुरुवात आम्ही आताशी केलेली आहे.
दहिवडी बसतात.
तर आता ते आमचं कालच मी सांगितलं की बाबा हे आमचं अजून सुरुवात आहे, आमचं आताशी बाळसं धरायला लागले, याचं चौकशी करायला आहे. आणि ते बी लोकांच्या पसंतीतनं करायचं. लोकांनी आम्हाला म्हणलं पाहिजे की तुमचं चाललेलं आहे ते अत्यंत चांगलं आहे, उत्कृष्ट आहे, आणि लोक आमच्या बरोबर असले पाहिजेत त्या कामामध्ये.
हा.
आणि एवढे ते लोकांना मी परत एकदा आवाहन करतोय की आपण नाना संघटना जी आता सामाजिक काम करणार आहे त्या संघटनेला तुमचे पाठबळ आम्हाला पाहिजे, तुमची शाबासकीची थाप आम्हाला पाहिजे, तरच आम्ही पुढे काम करू शकू. आणि
जर लोकांना आपल्याशी संपर्क साधायचा असेल तर काय संपर्क नंबर सांगता तुमचा? अध्यक्ष तुमचा सांगा अगोदर आप्पा.
माझा संपर्क नंबर सुगंधराव यादव, अध्यक्ष, आप्पा नाना संघटनेचे अध्यक्ष, 9011589499.
धन्यवाद. नाना तुमचा सांगा.
माझं नाव विठ्ठल गणपत चौगुले, माझा संपर्क मोबाईल नंबर आहे 9420602578. हा नंबर सर्वांसाठी 24 तास खुला आहे.
धन्यवाद. खरं तर आप्पा नाना संघटनेची भूमिका आहे, काम कशा पद्धतीने करणार आहेत आणि कसा लोकांनी संपर्क साधावा अशा विविध विषयावर आज खरं तर आपण संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी मनमोकळेपणाने गप्पा मारले आहेतच. ज्यांच्या मनात हा विचार आला त्यांच्याशी आज आपण बोललेलो आहेत. सर्व Mandesh Bhushan पदाधिकारी बोलल्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि खरं तर सिद्धनाथाच्या नगरीत आप्पा नाना संघटना स्थापन केलेली आहे. एक चांगला विचार घेऊन ही संघटना भविष्याच्या दिशेने वाटचाल करीत आहेत. खरं तर अध्यक्षांनी किंवा नानांनी किंवा आप्पांनी सांगितलं खरं तर आम्ही चांगलं काम करतोय, या चांगल्या कामाचा खरं तर लोकांनी उपयोग घ्यावा, कारण प्रत्येकाला अडचणी येतात. आणि खरं तर आज खूप मोठा विचार त्यांनी केलेला आहे की आपल्याला जे म्हणजे अडचणी आल्या इतरांना येऊ नयेत. खरं तर प्रशासनातली काही कामाच्या अडचणी असतात, इतर क्षेत्रात असतात, ह्याला ह्या संघटनेच्या माध्यमातून हात देण्याचं काम केलेलं आहे. खरं तर आपल्या देवदूतासारखे हे पाठीमागं लोक उभे राहतात, लोकांनी त्यांचा उपयोग खरं तर करून घ्यावा. नानांनी सांगितलं क्रीडा क्षेत्र खूप कुठेतरी थांबतंय, त्या एक क्षेत्राला आपण त्या निमित्तानं पुन्हा एक पाऊल टाकून उजाळा देतोय. आणि क्रीडा क्षेत्रात अनेक संधी आहेत, या संधीचा सुद्धा तरुणांनी खरं उपयोग करून घेत वेगवेगळ्या क्षेत्रात उभं राहा, आम्ही तुमच्या पाठीवर हात ठेवत नाही, तर भविष्याला एक पायात बळ देण्याचं काम करतोय. खरोखर पुन्हा एकदा तुम्हाला खरं तर Mandesh Bhushan परिवारातर्फे धन्यवाद देतो आणि संघटनेच्या भावी वाटचालीस अधिक गती यावी हे सिद्धनाथाच्या साक्षीनं तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो. धन्यवाद.
नमस्कार.
दहिवडी बसस्थानकासमोर आप्पा नाना संघटनेच्या फलकाचं अनावरण आपण बघतोय. ॲडव्होकेट गणेश देवकुळे आहेत, त्याचबरोबर अध्यक्ष Sugandhrao Yadav आहेत, विठ्ठल नाना चौगुले आहेत आणि विकास गायकवाड साहेब आहेत, दिनेश दवे आहेत, खरात आहेत, खरात महाराज पण आपल्याला या निमित्तानं दिसत आहेत. खरं तर एक चांगलं व्यासपीठ या आप्पा नाना संघटनेच्या माध्यमातून लोकांना मिळालेलं आहे. आपण दृश्य पाहतोय ते संघटनेची जबाबदारी ज्यांनी खांद्यावर घेतलेली आहेत ते सर्व पदाधिकारी आपल्याला दिसत आहेत. वाघसाहेब पण त्याच्यात त्यांच्यासोबत आहेत. कॉलेजचे नवीन प्राचार्य आलेले आहेत, त्यांचा सत्कार आपण बघत आहेत. ॲडव्होकेट भास्करराव गुंडके काका, माजी नगरसेवक शिवाजीराव शिंदे यांनी भेट दिलेले आहेत. बलवंत पाटील आहेत, दिनेश दवे, चैतन्य अवघडे अशी विविध मान्यवरांनी त्यांचं कौतुक करून शुभेच्छा त्यांना दिलेल्या आहेत.